नमस्कार मित्रांनो, आज आपण Google Driveमध्ये P D F फॉर्मॅटमध्ये एखादा पेज स्कॅन करून अपलोड कसा करायचा याची प्रोसिजर स्टेप बाय स्टेप बघत आहोत. सर्वात प्रथम आपला ड्राईव्ह ओपन करायचा आहे. या ड्राईव्हमध्ये तुम्हाला एक खाली प्लसचं चिन्ह दिसून येईल. त्या प्लसच्या चिन्हाला आपण जेव्हा टच करतो त्यामध्ये स्कॅन हा ऑप्शन मिळेल आणि स्कॅन ऑप्शन आपण टच केल्यानंतर ॲटो कॅप्चर्ड ऑप्शनने तुमची फाईल कॅप्चर्ड होईल. इथे तुम्हाला क्रॉप किंवा रोटेट हा ऑप्शन आहे. आवश्यक असल्यास ही फाईल क्रॉप किंवा रोटेट करता येईल आणि एकापेक्षा जास्त पेजेस तुम्हाला इथे अपलोड करायचे असेल एकाच फाईलमध्ये तर इथे खाली परत प्लस हा ऑप्शन आहे. त्या ऑप्शनने आपण परत ॲटो कॅप्चर्डने सेकंड पेज अपलोड करू शकतो. तर इथे खाली नेक्स्ट हा ऑप्शन यूज केल्यानंतर ती फाईल तुम्हाला इथे फाईल नेम तुम्हाला दिसेल. त्या फाईलचा नाव तुम्हाला इथे तुमच्या शाळेचे नाव द्यायचे आहे. फॉर एक्झाम्पल जैन स्कूल. तर इथे आपण या फाईलचं नाव बदलून जैन स्कूल देत आहोत. जैन स्कूल. आपण इथे संबंधित वर्ग जो असेल, फॉर एक्झाम्पल फोर्थ ए हा वर्ग आहे, तर तो फाईलला नाव दिला आहे. इथे दोन्ही फॉर्मॅट दिसतात, जे पी ई जी आणि पी डी एफ. तर आपल्याला P D F format use करायचा आहे. तर हा पी डी एफ फॉर्मॅटवरती राईट क्लिक दिसत आहे, त्यामुळे तो पी डी एफवरती अपलोड होईल आणि वरती तुम्हाला इथे अपलोड हा ऑप्शन राईट साईडला दिसेल. जस्ट तुम्ही अपलोड केलं तर ही फाईल Google Driveवरती तुमची सेव्ह होईल. तर हा संपूर्ण प्रोसिजर तुम्हाला Google Driveवरती एखादी P D F file save करण्यासाठी आहे. धन्यवाद.